तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूपच स्पेशल, खूपच खास असणार आहे, कारण की आम्हाला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की आम्हाला पाथर्डी साईडला रो हाऊस हवा आहे आणि आज त्या कमेंटचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. कारण की आम्ही आणले तुमच्यासाठी टू बी एच केचे कॉर्नर आणि मिडलचे रो हाऊस, जे की लोकेटेड आहे पाथर्डी फाट्याजवळ असलेल्या जी एस टी भवनाच्या पाठीमागच्या साईडला आनंदनगरमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे चौदाशे स्क्वेअर फीटचा टू बी एच के आणि मिडल जर बघितले तर साडे तेराशे स्क्वेअर फीटचे मिडलचे रो हाऊस पण इथे उपलब्ध झालेले आहेत. आपण जर हा एरिया बघितला तर ह्या एरियाच्या जवळपास आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात, म्हणजे शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, मार्केट हे आपल्या रो हाऊसपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतर्गत असणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या रो हाऊसच्या समोरच्याच बाजूला आपल्याला ओपन स्पेससुद्धा बघायला मिळतो. तर अशा एकदम जबरदस्त लोकेशनला आपला हा टू बी एच के असणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर इथे आपल्याला टोटल हे आठ रो हाऊस बघायला मिळतात. त्यातील आपण आज एक कॉर्नर रो हाऊस बघणार आहोत, जो की असणार आहे चौदाशे वीस स्क्वेअर फीटचा. मिडल जे आहेत तेराशे पासष्ट स्क्वेअर फीटचे असणार आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर या ठिकाणी आपण जर आपल्या या रो हाऊसचं इलेव्हेशन बघितलं तर खूप सुंदर, खूप खास, खूप स्पेशल इलेव्हेशन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर असं आहे आपला रो हाऊस आणि असा आजूबाजूचा एरिया आहे. इथून पुढे आल्यानंतर ही आपली पार्किंग असणार आहे. पार्किंगची साईज पण मोठी आहे, जवळपास साडे पंधरा बाय सोळाची पार्किंग इथे बघायला मिळते, म्हणजे एक सेवन सीटर कार पण इथं व्यवस्थित पार्क होईल. आणि हा आपला रो हाऊस कॉर्नर असल्यामुळे इथे आपल्याला ॲडिशनल पाच फुटाची जागा पण मिळणार आहे. कलर टाईल्स एकदम फ्रेश आहे, एकदम लाईट कलरमध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट बघायला मिळते. असं आपला हा संपूर्ण इलिव्हेशनचा पार्ट झाला आणि इकडे आपला हा रो हाऊस असणार आहे. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्या इथे मेन डोअर बघायला मिळतं आणि मेन डोअरची साईज आणि मेन डोअरची हाईट एकदम जबरदस्त आहे. पन्नास एम एम थिकनेसचा मेन डोअर आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे हाईट बघू शकतो, चांगली मोठी हाईट आपल्याला इथे बघायला मिळते. आणि वुडन फिनिशमध्ये सनमायका आपल्याला इथे यूज केलेला दिसतो. एकदम प्रीमियम प्रत्येक गोष्ट आपल्याला इथे मिळणार आहे. आणि इथून आत आल्यानंतर इथे आपला लिव्हिंग एरिया.
तर असा हा आपला लिव्हिंग एरिया आहे जो की आपल्याला मिळतोय साडे अकरा फूट बाय वीस फूटच्या साईजमध्ये आणि आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये सुंदरशी फॉल सिलिंग पण इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. चांगली साईज असल्यामुळे तुम्हाला इथे सिटिंग अरेंजमेंट एकदम जबरदस्त बघायला मिळणार आहे. बाकी आपण जर आपलं इलेक्ट्रिक फिटिंग बघितली तर सर्व आपल्या इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. समोरच्या बाजूला तुमच्या टी व्हीसाठी इथे सेपरेट कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहे आणि ज्या लाईटिंग किंवा तुमच्या फॅनसाठी सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन इथे प्रोव्हाइड करून दिलेले आहे. बाकी आपण जर व्हेंटिलेशनबद्दल बोललो तर चांगल्या मोठ्या विंडो मिळतात, जसं की आपण ते साईज बघू शकतो आणि हा कॉर्नर असल्यामुळे यामध्ये चांगलं प्रकाश व्हेंटिलेशन तर असणारच आहे. पण मिडलच्या रो हाऊसमध्ये पण चांगली मोठी विंडो मिळते, त्यामुळे तिथेही प्रकाशाची अडचण तुम्हाला कधीच होणार नाही. फ्लोरिंग जर बघितली तर दोन बाय चारची double vitrified premium flooring आपल्याला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. असा आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे. लिव्हिंग एरियामध्ये इथे आपला जिना प्रोव्हाइड करून दिलेला आहे आणि एक थीम बघू शकतो आपण, ब्लॅक अँड व्हाईट थीम आपल्याला या पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो की आपल्या टप्प्यांसाठी ग्रेनाइट यूज केलेले आहेत, साईडला ब्लॅक कलरमध्ये आपल्याला रेलिंग मिळत आहेत आणि पूर्ण घराचा कलर हा जवळपास व्हाईटच असणार आहे, ज्यामुळे एक ब्लॅक अँड व्हाईट थीम आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं first washroom W C bath, जे की इंडियन असणार आहे. साईज चांगली मिळते, इंडियन वॉशरूम इथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि मेन म्हणजे टाईल्स खूप जबरदस्त क्लासिक टाईल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि जर आपण सर्व फिटिंग बघितली प्लंबिंगची, ही सर्व आपल्याला जॉन्सन कंपनीमध्ये मिळणार आहे. इथे आपल्याला जॉन्सनचे टाय वॉटर आणि बाकी सर्व सोलार गिझरचे सर्व कनेक्शन आपल्याला इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे आल्यानंतर इथे असणार आहे तुमचं किचन. साईज मोठी आहे, जवळपास साडे अकरा फूट बाय साडे अकरा फुटाच्या साईजमध्ये तुमचं किचन असणार आहे. एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म इथे पण प्रोव्हाइड केलं आहे आणि सेम ब्लॅक अँड व्हाईट थीमच आपल्याला या ठिकाणी पण देण्यात आलेली आहे. आणि सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन जे की तुमच्या किचनमध्ये गरजेचे आहेत, मिक्सर ओव्हनसाठी, फ्रीजसाठी आणि वॉटर प्युरिफायरसाठी सर्व प्रोव्हाइड केलेले आहे. आपल्या किचनमध्ये इथे आपल्याला एक लॉफ्टसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि बेडरूममध्ये सुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
तुमच्या किचनमध्ये पण चांगला प्रकाश व्हेंटिलेशन असणार आहे, कारण की किचनमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारच्या मोठ्या विंडो इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि तुमच्या किचनमधून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला दोन नळाचे कनेक्शन आणि त्यासोबतच वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा संपूर्ण आपला ग्राउंडचा परिसर झाला. वरती असणार आहे आपले दोघं बेडरूम, तर तेही बघूया चला. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंडपासून वरती टेरेसपर्यंत हा असाच प्रकारचा आर सी सी जिना इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तर वरती पण बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम असणार आहे. त्यातील आपला हा एक बेडरूम आहे जो की साईजने खूपच मोठा आहे. आतून पण बघूया. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम, जो की आपल्याला मिळतोय साडे अकरा फूट बाय साडे तेरा फुटाच्या साईजमध्ये. आपण या रूममध्ये चांगला प्रकाश बघतोय, याचं कारण म्हणजे मोठ्या विंडोज आणि त्यासोबतच आपल्या या बेडला इथे अटॅच एक बाल्कनी पण बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपल्या इथे एक फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केला आहे, ज्याला आपल्या इथे मॉस्किटो नेट पण देण्यात आलेली आहे. बाल्कनीची साईज पण चांगली मोठी आहे, जवळपास तुम्हाला साडेआठ फुटाची बाल्कनी इथे बघायला मिळते. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे जी फ्लोरिंग तुमच्या बाल्कनीसाठी यूज केलेली ती तर एकदम जबरदस्त आहे. एक सुंदरशा जबरदस्त पॅटर्नमध्ये आपल्याला इथे टाईल्स देण्यात आलेले आहेत. आणि बाकी आपल्या बाल्कनीच्या समोरच्या बाजूला इथे आपल्याला एस एसच्या रेलिंग आणि बारा एम एम टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आपल्या प्रत्येक बाल्कनीमध्ये आपल्या इथे पॅराबोला करून दिलेला आहे, म्हणजे जर तुम्हाला भविष्यामध्ये वरती शेड टाकायचं आहे किंवा शीट टाकायचं असेल तर एक्स्ट्राचे कॉलम उभे करायची गरज पडणार नाही. तर असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया चला. आपल्या या फर्स्ट बेडरूम नंतर आपला सेकंड बेडरूम आहे आणि दोघांच्यामध्ये आपलं इथे हे सेकंड वॉशरूम आहे, जे की वेस्टर्न असणार आहे. या ठिकाणी आपल्याला हे वेस्टर्न कमोड बसून दिलेलं आहे आणि त्यासोबतच जॉन्सन कंपनीचे प्रीमियम डाय वॉटर पण इथे प्रोव्हाइड केलेले आहे. टायलिंग जर बघितली तर आपल्या इथे ग्लोसी फिनिशमध्ये सेम ब्लॅक अँड व्हाईट थीममध्ये इथे टायलिंग बघायला मिळते. आणि इकडे असणार आहे आपला सेकंड बेडरूम.
तर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज मिळते साडे अकरा फूट बाय साडे अकरा फूट. दोन मोठे विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्याला इथे पण मिळणार आहे. आणि एक गोष्ट, विंडो आपण जर बघितली तर ॲल्बॉस कंपनीची फिटिंग मिळते, एकदम प्रीमियम आणि एफर्टलेस फिटिंग आपल्याला इथे बघायला मिळते. आणि त्याचबरोबर साईडला पूर्ण ग्रॅनाइटची फ्रेम आपल्याला प्रत्येक विंडोमध्ये बघायला मिळणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा two B H K row house. वरती असणार आहे आपला टेरेस, तर तोही बघूया. चला आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. टेरेसवर आपल्याला इथे ब्रिक बॅट उभा केलेला आहे आणि त्यावर डॅम प्रूफ कोटिंग केली आहे, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण जाणवणार नाही आहे. आणि त्यासोबतच वरती आपल्याला पारस कंपनीची एक हजार लिटरची वॉटर टँक मिळते आणि आपला ग्राउंडला पण तीन हजार लिटरची वॉटर टँक मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला चार हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या रो हाऊससोबत मिळणार आहे. तर असा हा संपूर्ण आपला हा two B H K row house आहे. कॉर्नर जर आपण बघितला तर चौदाशे वीस स्क्वेअर फीटचा आपला कॉर्नर आहे आणि मिडल सेम असणार आहे, जो की आपला तेराशे पासष्ट स्क्वेअर फीटच्या साईजमध्ये बघायला मिळेल. आणि प्राइसिंग जर बघितली तर हा कॉर्नर तुम्हाला त्रेसष्ट लाखामध्ये मिळणार आहे आणि मिडल हे तुम्हाला अठ्ठावन्न लाखामध्ये मिळणार आहे. हे ऑल इन्क्लूड प्राईस असणार आहे. सर्व खरेदी खर्चासह तुम्हाला या रेंजमध्ये हा रो हाऊस मिळणार आहे. तर असा होता आपला आजचा हा two B H K row house. Location होतं पाथर्डी फाटा. पाथर्डी फाट्याला जी एस टी भवनच्या पाठीमागच्या साईडला आनंद नगरमध्ये आर्टिसन ब्ल्यू हॉटेलच्या समोरच्या बाजूला आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला किंवा आपल्या प्रोजेक्टमध्ये पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळत आहेत. तुम्हाला जर या हाऊसची अधिक माहिती हवी किंवा या साईटवर व्हिजिट करायची असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा टू बी एच के हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.